नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो दुपारचे दोन वाजलेत आणि आपण चाललोय व्हाळात खेकडे पकडायला. आज ना गरवून खेकडे पकडूया व्हाळातले, ते पण कोंबडीच्या आतड्याने. आणि आपण ना व्हाळात गरवून खेकडे कधीच पकडले नाही अशी कोंबडीच्या आतड्याने किंवा गांडूळने, तर जाम मजा येते. आणि पाऊस आहे बराच, अजून पण पाऊस गेला नाही. सकाळपासून तुफान पाऊस होता, वारा पण खूप होता. व्हाळाला पाणी थोडंसं गडूळ असेल. आईला काठी लागली, मरणाचो घाबरले, माका वाटलं कुर्ली आली की काय पायात चालत चालत. तर व्हाळाला पाणी गडूळ असेल थोडंफार आणि गडूळ पाण्यातून कुर्ली पटापट येते. आणि क्लिअर पाणी असेल ना तर थोडीशी कानमीन करते कुर्ली यायला. तर गडूळ पाण्यातून कुर्ली पटापट येते, त्याच्यामुळे ना व्हाळात जाऊया आणि कुर्ले पकडूचं प्लॅनिंग करूया आज. तर सोबत आणलाय रोशन गंप्या, ह्याच्यामध्ये कोंबडीचा आतडा आहे. आणि आता आपण ना बांबू तोडले ते बघा, तर बांबूच्या काठ्या तोडल्यात. तर ह्याला आपण कोंबडीचा आतडं बांधणार पुढे. तर मोस्टली गांडूळ लावून गरवायचो आपण अगोदर, पण आता कसं माहिती आहे कोंबडीचा आतडं वापरतात लोक. तर गांडूळला पण कुर्ली पटापट येते. तर गांडूळचा आम्ही काडवाळा बोलायचो, त्याला काडू लावायचो. चला, तर हे बघा, हे पुढे असं गेंजूक ठेवून द्यायचं, म्हणजे आपण जे पण बांधू ना ते भोसकून जाणार नाही, असो विषय. चला, एक काठी तर रेडी केली आहे गंप्याने आणि दुसरी आणली आहे, ती लय छोटी आणलंस रे, चालत.
हे काय ते चालत.
वाट बघा कसली झाली आहे पावसाने, सगळे दिंडे आलेत वाटेत पावसाने, एकदम बेकार बेकार. आणि हा असा सीन चालू होतो बघा आता कसरुंडाचा, सुरवंट हे असे लोंबत बसतात झाडांवरून. तर चला इकडून चाललो आपण खाली. आणि हे बघा दिंडे उडव जरा गंप्या, हे आपण उडव, शाबास. वाट कसा माहिती आहे मोकळी हवी गंप्या, आपणच येतो व्हाळात, आता व्हाळात माणसं येत नाही मित्रांनो. व्हाळात पाणी मारणार जा चल तरी पण गरवूक होत काय माहित नाही, नाहीतर विषय फ्लॉप आहे हो आजचो. माका घरी नको रे, माका घरी नको, मी शूट मी शूट करीन. हायता पण उडव गंप्या, शाबास. तर इकडे ना यायला रस्ता पण नाही राहिलाय, सगळे झाड आलेत, तोडूया जाता जाता दोन चार दोन चार फाटे मारूया, म्हणजे कसं परत यायला मोकळा रस्ता भेटणार. तिकडं पाणी बघून घाबरलेलो मित्रांनो, पाणी भरपूर आहे बघा. तर हे जाळ्याचे तुकडे आणलेत घरून छोटे छोटे, तर ह्याच्यामध्ये बांधूया आतडा, म्हणजे कसं माहितीये खेकडा घेऊन जाणार नाही आला तरी पण ओढून. डिवाइड करा दोघांनी.
झालं रे काका
कसं माहिती आहे, व्हाळाला जर पाणी जास्त असेल तर गरवायला ना स्पॉट कमी भेटतात. जिकडे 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 तिकडे ना झोत असतात हे बघा असे, नाही इकडे खेकडे भेटतात अशा ठिकाणी जास्त. तर या झोतातून खेकडा ना मुश्किलीने शोधायला लागेल आपल्याला, तरी ट्राय करूया, थोडे तरी पकडतील.
तुलसी जरा
बादली वाहू तरी नको. तरी बघा ही बांबूची काठी आणि त्याला कोंबडीचं आतडं लावलंय खाली. तर आता हे ना आतमध्ये पाण्यात टाकायचं, खय पण टाक.
बोल काय टाकू
गरवणार तू, कुर्ली पकडणार तू, मी फक्त बघणार आहो किती कुर्ले पकडतात. इथं कोपऱ्यात टाक, कोपऱ्यात कुर्ली आहे तिथं. हा बस, खायच्यासून बघित राहू कुर्ली येता काय. हे बघ अशी काठी टाकले, खेकडा असेल तर आसपासचा खेकडा येईल त्याला. तर आपल्याकडे ना खेकडे खूप असतात, पण काय विषय, व्हाळ मोठा आहे ना तर खेकडे डिवाइड असतात, एकाच जागेवर तीन चार पाच सहा असे भेटत नाही. तर आपल्याकडे सगळे दगडच दगड व्हाळात, त्याच्यामुळे खेकडे कुठल्या पण दगडात राहतात. तर गंप्या रेडी करतोय आपली घरी.
माका वाटतं आंघोळ कर.
रोशन बसलाय आता गरवायला, बघूया आता खेकडा कधी काढतो. ह्यांनी कुर्ले नाही पकडला नाही तरी मी आंघोळ करणार आहे. आता पाणी बघितलं भारी जाय नादकुळा, आंघोळ करूकच लागत या पाण्यात. मित्रांनो यो गंप्यांना उचलून उचलून बघताय आली काय, दिसत नाही ना गडूळ पाण्यात, तो उचलून उचलून बघताय. तरी बघा बादली पण आणली खेकड्यासाठी, जो एवढी मोठी हो. ही बादली मोठी आणली ना की कुर्ले भेटत नाही, असो विषय काय कळत नाही. रोशन गेलो तिकडं, पाऊस पाणी वाव नाही गंप्या वाजता. पाणी जास्त आहे आज, खूपच पाणी जास्त आहे, त्याच्यामुळे ना कुर्ले नाही भेटणार जास्त. क्वचित एखादा आला तर. पाणी थोडंसं कमी पाहिजे, खूप जास्त आहे. तरी ट्राय करूया, घाबरायचं नाही. आणि रोशन तिकडे गेला ना तो उड्या मारत गेला इकडून ह्या कटोऱ्यावर ना, पाय सरकला ना ढोपराची साला जातील. तरी ट्राय करूया, आता काय करणार, ऑप्शनच नाही. रोशनच्या याला आलेला खेकडा जाळ्यामधून आतडीच बाहेर काढून घेऊन गेला. गारा पाणी मरणाचा मेल्या.
पण तू तुझी का टाकलं?
इथं यायचा होता ना माका, भिजून आलंय मित्रांनो, भिजून आलंय. पाऊस पण बारीक बारीक पडूक लागलो. हा
साधारण चांगलीच आहे.
काय वडत होता. तर बघूया, परत टाकलाय, इथे खेकडा आहे, बघूया आता केव्हा येतोय.
नाटक आमचा ट्राफिक ते काडवाळा टाकून असा तू भिजलस ना, तू राब जाऊन
मी राबतोय नाही तर. गंप्या मेल्या बघ तरी काढून येली काय ती बघ. मग सांगितलंय मी मेल्या बघ म्हणून. अरे पडली.
रेना घालवला,
च्या पहिलाच खेकडा घालवला गंप्याने.
रेना इज्जतच घालवला.
तू बघा तुका येत आता. इकडे पाणी कमी आहे, इकडे ट्राय करूया. कमी पाण्यात खेकडा असतो आता, पाणी जास्त असेल तर.
पाऊस आला की का?
ते गेला तरी झालं. हा रोशन पकडाय त्या गायता दगडावर. <laughs> पहिलाच खेकडा पकडला तिच्या आईला. वाव वाव नाही मोठा कुर्ला पकडलेला पहिलाच मित्रांनो. हा बघा तुफान मोठा पकडलं, सोड. ही बघा एक तरी कुर्ली पकडलेलो बाबा आल्यासारखी.
होय, आता असे वाटतेच कुर्ले येतील.
आता वाटला बाबा जरा एक कुर्ली पकडल्यासारखी गरवून. गंप्या कुर्ली पकड करता काय?
काय करता काय?
एक कुर्ली पकडलेलो आम्ही.
तू घालवलो काढून, तू घालवला आमचा आपल्या पकडूचे
कशी चावायला बघते बघा. धर पकड, आता दोन दोन सोडून देऊया. इकडे एक अजून एक खेकडा भेटला. हा बघा रोशनच्या हातामध्ये, तो नंतरच दाखवेन. सेम साईज आहे. दोन कुर्ले भेटले बाबा एकदाचे. अजून एक बघूया, म्हणजे तिघाक नाही एक एक. तर आता खेकडे यायला लागले मला वाटतं. पाणी थोडस पाणी थोडंसं क्लिअर झालं ना तर आता खेकडे यायला लागले मला वाटतं.
पाणी निवळ निवळच लागलं ना.
कॅमेरा चालू करायच्या तिसरी कुर्ली पकडला ना रोशन. आणि दाखव रोशन चावत वाघाक. ही बघा साडेसात किलोचा आहे.
हयच येतो,
रो गंप्या सगळे तिथंच येतात.
हयच येतो,
हा काय
सगळे कोंडीतल्या कुर्ले तिथे आले.
देऊ सोडून द्या.
नको, नंतर दाखव.
ओके नंतर एकदमच सोडून देऊया मित्रांनो, राहू देत आपण.
हो एकदमच आहे.
मग हे डब्यात टाकून ये जा, सोडू.
हम्म
हे बघा अशा ना उड्या मारत जावं लागतं तिकडे. मी पाण्यातूनच आलो, मी बंकच करत नाही मित्रांनो. तर याच्यावरून पाय सरकला ना तर थोबाड फुटत. हळूहळू जाऊया मित्रांनो पलीकडे.
इथं पण उडीच मारूया त्या दगडावर. इथं कसं पाय घसरतो पाय. तर मित्रांनो हे बघा मीडियम साईजचे तीन खेकडे भेटलेत आणि पाऊस आलाय मोठा.
माका नंतर
तर गंप्याचा मोबाईल आहे, त्याला बादली खाली ठेवायचा आहे. सो खेकडे देव्या सोडू नये आता आणि नंतर बघूयात. जावा. हा एक गेला, हा एक दुसरा गेला आणि हा तिसरा गेला. हा बघ, हा याच्यातच घुसला. एक गेला तिथे, हा याच्यातच गेलाय, हा एक याच्यातच गेला.
वाटवाट पण नाही.
तर पावसा मरणाचा मित्रांनो थंडी पण वाजूक लागली. आता उडीत टाकूक लागत पाणी आता माका पण आंघोळच करू तो विषय आहे. गेल तो बघा उडीत टाकला ना त्यांना.
धरूक राहते का भाऊ घेऊन येतो.
वावलो तर धरूक राहू गंप्या हा काय. तर पाणी कमी आहे, एवढं पण मोठं पाणी नाही, वाहून नेईल एवढं पाणी नाही.
ते सांगा तू पंपात
तर व्हाळात आलो ना तरी आम्ही नक्कीच काळजी घेतो. तुम्हाला जरी वाटलं ना तरी इथला अंदाज आपल्याला असतो. तर कसं आहे माहिती आहे, आपण लहानाचे मोठे झालो इकडेच, त्याच्यामुळे आपल्याला सगळी माहिती आहे इकडची, इकडल्या जंगलांची, इकडच्या व्हाळातली, इकडच्या धबधब्यांची. त्याच्यामुळे आपण किती पाऊस पडला तरी किती वेळ आपल्याला व्हाळात थांबायला पाहिजे, किती पाणी येईल ह्याचा अंदाज असतो. त्याच्यामुळे आपण ना हे बघा असं पाणी असलं तरी व्हाळात आलो तरी काही फरक पडत नाही आपल्याला.
रे बाबा,
रे बाबा, होच विषय मगाशी सांगत नव्हता. असा. गंप्या धर, गंप्या धर. मित्रांनो मगाचपासून ज्या गोष्टीला घाबरत होतो ना तीच गोष्ट झाली. अक्षरशः इकडे ना वाचून वाचून मी तिकडून आलो मगाशी. आता इथून उडी मारली फक्त त्याच्यावरती, पाय घसरला सारखं. तर शेवाळ पकडले ना तिकडे आता, तर पाय घसरतो लग.
म्हणून सांगतोय काय
ही बघा पुराच्या पाण्यातली मजा, पुराच्या पाण्यातली मजा. आता मी घरी गेलो ना की मला बोलणे ऐकायचे आहेत.
कालच मी सकाळी डॉक्टरकडून आलो. काल माझ्यात पॉवरच नव्हती, ताप येत होता साधारण साधारण, दिवसभर मरगळ होती. तर काल डॉक्टरकडून आलो सकाळी जाऊन, झोपलो दुपारी गोळ्या वगैरे घेऊन. आज एकदम टकाटक. आणि आता भिजून घरी गेलो ना व्हाळात आंघोळ करून, काय खराच नाही आता घरी नुसतीच बोलणी ऐकायची आहेत. तर मित्रांनो चला घरी जाऊया आता. डेंगे कुठून कुठून कंटाळा आला, हात दुखायला लागले अक्षरशः, एवढ्या कुर्ल्या पकडल्या. तर पाणी होतं तराट व्हाळाला एकदम गडूळ. तर खेकडे काही सापडलेच नाही, गरवायला पण चान्स नाही कुठे. आणि जिकडे जिकडे गरवलं तिकडे खेकडेच नाही आले. आणि कोंबडीच्या आतडीला ना एकदम जालिम अशी कुर्ली येत नाही वाटता, जशी गांडुळाला येते. गांडुळाला एवढी खतरनाक कुर्ली येते ना, छोटासा गांडूळ जरी आपण एका हुकाला लावून टाकला ना तरी इकडच्या तिकडच्या छोट्या मोठ्या कुर्ल्या येतात. तर काय तीनच खेकडे सापडले ते पण छोटे, एक छोटा होता, दोन साधारण होते जाणते. तर त्यांना सोडून दिला तिथेच. थोडीशी अंघोळ केली, अति पण नाही केली. तर आता घरी चाललोय, मजा आली पण. तर पावसाळ्यातून ना पाऊस जर कंटिन्यू पडत असला ना घरातून बाहेर जायलाच देत नाही, त्याच्यामुळे ना आपल्या व्हिडिओचे पण वांदे होतात. एक दिवस आड करून आपल्याला व्हिडिओ टाकायला लागतो, त्याच्यामुळे व्हिडिओचे वांदे होतात. तरी पण आलो होतो दुपारी, बोललो चला काहीतरी व्हिडिओ बनवूया, पण काय प्लॅन फ्लॉप झाला. नेक्स्ट टाईमला ट्राय करू आणि पाऊस गेल्याच्यानंतर भन्नाट भन्नाट व्हिडिओ घेऊ येतीलच आपले. नेक्स्ट टाईमला ट्राय करू, पाणी कमी झालं ना, थोडंसं क्लिअर पाणी असलं ना की ट्राय करू आपण गरवायला, पण गांडोळाने. तर सध्या तरी आता घरी चाललोय. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.